एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या नागपूरमधील कामठीमध्ये 3 वेळा विधानसभा निवडणुकीत विजय मिळवून देखील 2019 मध्ये उमेदवारी नाकारण्यात आलेले भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यंदा पुन्हा विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार याबाबत जोरदार चर्चा सुरू झाली. लोकसभा निवडणुकीत आलेल्या अपयशानंतर भाजपनं सावध पवित्रा घेतला असून विजयाची खात्री असलेला उमेदवार म्हणून बावनकुळे यांची निवड करण्यात येण्याची शक्यता आहे. खरंच बावनकुळे निवडणूक लढवतील का, हा खरा मोठा प्रश्न आणि याच प्रश्नाचं उत्तर आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अदिती हरदास आणि तुम्ही बघताय NRT news. Nagpur जिल्ह्यातील कामठी विधानसभा मतदारसंघ पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात होता. 2004 मध्ये प्रथमच तिथे बावनकुळे यांनी भाजपला विजय मिळवून दिला. त्यानंतर झालेल्या 2009 आणि 2014 या निवडणुकीत विजयी होऊन त्यांनी या मतदारसंघावर आपली पकड घट्ट केली. 2014 मध्ये राज्यात युतीचं सरकार आल्यानंतर त्यांच्याकडे ऊर्जा हे महत्वाचं खातं सोपवण्यात आलं. त्यांच्याकडे नागपूरचे पालकमंत्री पदही होतं. या आधारे त्यांनी मतदारसंघावरील पकड अधिक घट्ट केली. असं असताना 2019 मध्ये भाजपनं त्यांना उमेदवारी नाकारून साऱ्यांनाच धक्का दिला. पक्षश्रेष्ठीच्या निर्णयापुढे मान तुकवत यांच्यासाठी काम करत त्यांना निवडून आणलं. मात्र त्याचं फळ त्यांना नंतर मिळालं. 2022 मध्ये त्यांना विधान परिषदेवर निवडून आणण्यात आलं. त्यानंतर त्यांना प्रदेशाध्यक्षपदही देण्यात आलं. तेव्हापासून बावनकुळे हे भाजपचे प्रदेशाध्यक्ष. नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत यांच्याच नेतृत्वाखाली भाजपने लढवल्या, मात्र त्यात अपेक्षित कामगिरी करता आली नाही. 2024 विधानसभा निवडणुका तोंडावर आल्यात. लोकसभेत पक्षाचा झालेला पराभव लक्षात घेता प्रत्येक विधानसभा मतदारसंघात जिंकण्याची क्षमता असलेला उमेदवार देण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. ही पार्श्वभूमी लक्षात घेता पक्षाकडून बावनकुळे यांना निवडणूक रिंगणात उतरवलं जाण्याची शक्यता आहे. अशा वेळी विद्यमान आमदार टेकचंद सावरकर यांचं तिकीट कापलं जाऊ शकतं. 2019 मध्ये भाजपनं बावनकुळे यांच्यासह जिल्ह्यातील 2 विद्यमान आमदारांना तिकीट नाकारलं होतं, हे येथे उल्लेखनीय. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीचा उमेदवार कामठी विधानसभा मतदारसंघात माघारला होता. ही बाबही विद्यमान आमदार सावरकर यांच्या विरोधात जाऊ शकते. पण बावनकुळे पुन्हा विधानसभा निवडणूक रिंगणात उतरल्यास या मतदारसंघात भाजप विरुद्ध काँग्रेस अशी पारंपरिक लढत होऊ शकते. काँग्रेसच्या उमेदवारीसाठी अनेक जण इच्छुक आहेत. काँग्रेस नेते सुनील केदार आणि मुकुल वासनिक यांची भूमिका उमेदवार निश्चित करताना महत्वाची ठरणार. कामठी सध्या भाजपचे विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे विद्यमान आमदाराला उमेदवारी नाकारून बावनकुळे यांना निवडणूक रिंगणात उतरवलं जाणार का, हा खरा प्रश्न आहे. या सगळ्या मुद्द्यावर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर NRT न्यूजला फॉलो, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.